नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 8 मार्च, वार shukrvar आणि आज आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. आजच्या दिवशी आपण व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करत असतो आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. या दिवशी आपण व्रत करून भगवान शंकरांची पूजा जर केली तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी शिवतत्व हे अतिशय जास्त प्रमाणामध्ये जागृत असल्यामुळे या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा आपण करत असतो. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा कधी करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. खास करून जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सायंकाळी 6 ते 7:30 पर्यंत, त्यावेळी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून त्याच वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करा. परंतु सर्वांनाच या वेळेमध्ये करणं शक्य होणार नाही, यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे, जर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, ही भांडणे नवरा बायकोची असेल, मुलांची आईची असेल, घरात इतर तुमचे सदस्य राहतात सासू सुनेची असेल, तर ही घरातली भांडणे, कलह जो आहे तर हा नष्ट होण्यासाठी, त्याचबरोबर घरात कष्ट आणि मेहनत करून पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आर्थिक अडचणी असतील तर या दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरात भरपूर मोठे शिकलेल्या मुलं मुली आहेत त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाहामध्ये अडचण येत असेल किंवा शिक्षण घेत आहे, नेहमी शिक्षणामध्ये अपयश येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत चिडचिड करतायत, हट्टीपणा करतायत, सांगितलेलं ऐकत नाही, वारंवार आजारी पडत असेल, नजरदोष लागत असेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणी येत असेल, संकट येत असेल, आपल्या कुटुंबावरती काही अडचणी येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडक्यात काय, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची एक वाटी घ्या. या वाटीमध्ये तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. काळे तीळच तुम्हाला घ्यायचे आहे, पांढरे तीळ तुम्हाला घेता येणार नाही. यानंतर यामध्ये एक चमचाभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचाभर बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु खडे मीठ आपल्या घरामध्ये नेहमी असावं. खडे मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये खडे मीठ ठेवलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहते. यामुळे आपल्याला खडे मीठ जे आहे तर ते ठेवत जायचं आपल्या घरामध्ये. सध्या तुमच्याकडे नसेल तर एक चमचाभर तुम्ही बारीक मीठ घ्या. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचाभर तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरीच तुम्हाला घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीची डाळ ही तुम्हाला घ्यायची नाही. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर काळी मोहरी तुम्ही एक चमचाभर ही घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला 5 अख्ख्या लवंगा ज्या असतात, ज्याला फुलं असतात, अशा अख्ख्या 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर जे काळे उडीद असतात तर ते काळे उडीद जे आहेत ते सुद्धा तुम्हाला एक चमचाभर घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला वाटीत काढून घेतल्यानंतरनं ती जी वाटी आहे ना, ही वाटी घेऊन आपल्या घरातील अगदी लहानातल्या लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हे उतरवायचं आहे. किंवा तुम्ही ज्या पण गुरूंना मानतात, ज्या देवाला जास्त मानतात त्या देवताचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. स्वतःवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवायचे आहेत. खास करून जे व्यक्ती नेहमी आजारी असतो त्या व्यक्तीवरून, त्याचबरोबर एखादा व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला घराच्या दक्षिण साईडला किंवा जिथे कुठे कुणी जात नसेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. तुमच्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल, तो तुम्ही घरात घेणार नसेल तर त्या डस्टबिनमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू टाकू शकतात. फक्त टाकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात, कुणाच्या गाडीवर, कुणाच्या कपड्यांवर तुम्हाला फेकायचं नाही. हा उपाय आपण आपलं चांगल्यासाठी करणार आहे तर इतर कुणाचं वाईट होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून फेकताना अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही, अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहे. या वस्तू फेकल्यानंतर ना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येऊन तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून आपल्या देवघरात देवांचं दर्शन करायचं आहे. जेव्हा आपण या वस्तू फेकताना मागे बघतो तेव्हा तिथली नकारात्मकता जी आहे तर ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरात प्रवेश करत असते. यामुळे आपल्याला मागे फिरून न पाहता सरळ आपल्याला घरी यायचं आहे आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे.
आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती सर्व काही दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.